मी वर्गाचा मॉनिटर होतो. वर्गात सगळ्यात हुशार आणि शांत मुलगा म्हणून मला आमच्या वर्गशिक्षकांनी वर्गाचा मॉनिटर केलं होतं. आठवीपासूनच मी पहिल्या नंबरवर यायचो. त्यामुळे आठवीपासून सगळ्या शिक्षकांचा आवडता विद्यार्थी होतो. मॉनिटर असल्यामुळे एखाद्या वेळेस जर शिक्षक वर्गावरती आले नसतील तर मी फळ्यावर दंगा करणाऱ्या मुलामुलींची नावे लिहित होतो. दुसऱ्या नंबरला राधिका नावाची मुलगी होती. ती माझ्यावर खूप ईर्ष्या करायची. पहिला नंबर तिचा असावा असं तिला वाटायचं, पण तसं आठवीपासून झालंच नव्हतं. ती दिसायलाही खूप छान होती आणि मस्तीखोरही होती. मी जेव्हा नाव लिहायचो तेव्हा सगळ्यात पहिला फळ्यावरती तिचंच नाव असायचं. राधिका परीक्षा जवळ आल्या म्हणून तिचा अभ्यास करत होती. आज जराही खोडसाळपणा केला नव्हता तिने. पण जेव्हा माझं लक्ष नव्हतं तेव्हा तिच्या मागच्या मुलीने तिला पुस्तक मागितलं होतं. पण जेव्हा राधिकाने तिला कोणत्या विषयाचं पुस्तक हवं आहे हे विचारण्यासाठी मागे वळून पाहिलं तेवढ्यात माझं लक्ष तिच्याकडे गेलं आणि मी तिचं नाव फळ्यावर लिहिलं. असंही मी तिला जरा सूट द्यायचो. त्यामुळे नेहमी वर्गातील मुलं मुली मला तिच्या नावाने चिडवत होते आणि ते तिलाही माझ्या नावाने चिडवायचे. पण आज फळ्यावर फक्त एकच नाव होतं, राधिका. आणि सरही आले लगेच. मला फळ्यावरचं नाव पुसण्याचा चान्सच मिळाला नाही. त्यामुळे आज राधिकाला सरांनी शिक्षा केली. त्या दिवशी सगळ्यांना राधिकाचं वाईट वाटत होतं, कारण त्या दिवशी राधिकाची काहीच चूक नसतानाही तिला माझ्यामुळे शिक्षा झाली होती. वर्गातले सगळे मला राधिकासोबत तू असं नको करायला पाहिजे होतं असं म्हणायला लागले आणि मलाही चुकल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे मी शाळा सुटल्यावर राधिकाला सॉरी म्हणायचं ठरवलं होतं. पण ती घरी कधी गेली मला माहीतच झालं नाही. दुसऱ्या दिवशी राधिका शाळेला आली नव्हती म्हणून मी तिच्या घरी जायचं ठरवलं. पण तिच्या घरचा पत्ता मला माहीत नव्हता, मग तेही राहून गेलं. तिसऱ्या दिवशी राधिका शाळेमध्ये यायच्या आधी मी तिच्या बेंचवर सॉरी लिहिलं होतं आणि ते बघून राधिका गालातल्या गालात हसली होती. तिथून आमची प्रेम कहाणी चालू झाली. दहावीनंतर आम्ही कॉलेजलाही एकत्र ॲडमिशन घेतलं. राधिकाकडे मोबाईल नव्हता म्हणून मी तिला मोबाईल दिला होता. माझे वडील खूप मोठे उद्योजक होते, त्यामुळे मला कशाचीच कमी नव्हती. कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून मी फोर व्हीलर घेऊन कॉलेजला जात होतो आणि राधिकाला दर महिन्याला मोठमोठ्या मॉलमध्ये शॉपिंगला घेऊन जात होतो. एवढे दिवस झाले राधिकाने मला तिच्याबद्दल कसलीच माहिती दिली नव्हती. ती कुठे राहते, घरी कोण कोण असतं हे काहीच सांगितलं नव्हतं आणि मीही कधी विचारपूस केली नव्हती, कारण मी मनापासून राधिकावर प्रेम करत होतो. मला तिचा फक्त सहवास हवा होता. राधिका म्हणजे माझं जग होतं. आम्ही पार्टी, ड्रिंक, शॉपिंग वगैरे सगळं एकत्र करत होतो. मला वाटायचं की राधिकाची परिस्थिती खराब आहे, पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. एक दिवस मी माझ्या पप्पांच्या केबिनमध्ये बसलो होतो. राधिका केबिनमध्ये आली आणि माझ्या हाताला धरून ऑफिसच्या बाहेर घेऊन गेली. त्यावेळी ऑफिसमध्ये लोक डोळे फाडून फाडून आमच्याकडे बघत होते आणि असं राधिकाने पहिल्यांदाच केलं होतं, कारण राधिकाला मी रोज भेटत होतो. पण मागच्या आठवड्यात कामाचा व्याप जास्त असल्यामुळे मी राधिकाला जास्त वेळ देऊ शकलो नव्हतो.
राधिकाही माझ्यावर तेवढंच प्रेम करत होती. मग आम्ही दोघांनी भरपूर शॉपिंग केली, पार्टी केली, ड्रिंक केली आणि सर्व काही केलं. आणि अशातच रात्र झाली. मग आम्ही एका हॉटेलवर गेलो. तिथे गेल्यावर आमच्यात जे व्हायला नको होतं ते झालं. याआधी राधिकाला मी किसही केलं नव्हतं, पण त्या दिवशी आम्ही पावसात खूप भिजलो होतो, त्यामुळे आम्हाला रूम करावी लागली होती. दोघे एकाच रूममध्ये असल्यामुळे मला ते अवघड वाटत होतं. पण राधिका म्हणाली, राहुल, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पण त्या दिवशी दोघांचाही एकमेकांवरचा ताबा सुटला आणि रात्रभर आम्ही दोघांनी एकमेकांवर भरभरून प्रेम केलं. खरं तर मला हे सगळं लग्नाअगोदर करायचं नव्हतं, पण त्या दिवशी रात्री मी जेवण केल्यानंतर माझ्यासोबत काय होत होतं ते माझं मलाच आठवत नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही एकमेकांच्या समोर तोंड दाखवायला सुद्धा लाजत होतो. पण राधिका म्हणाली, राहुल, जे झालं ते झालं, आपण लवकरात लवकर लग्न करू, म्हणजे आपल्याला अपराधी वाटणार नाही. त्यावर मी काहीच बोललो नाही. राधिका म्हणाली, राहुल, माझ्या मावशीचं घर इथून जवळच आहे, मी तिच्या घरी जाणार आहे. तुझ्या आईचा फोन येत होता, पण तू बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता, त्यामुळे मी तुला फोन घेण्यासाठी उठवलं नाही. आई वाट बघते तुझी आणि घरी पोहोचल्यावर मला कॉल कर. मी काहीच बोललो नाही, फक्त मान हलवली. राधिकाच्या चेहऱ्यावर मात्र कसलंही अपराधीपणाचं भाव दिसत नव्हते आणि ती रोजच्यासारखी नॉर्मल होती. मला जरा वेगळंच वाटलं. नंतर तिनेच कॅब बुक केली आणि शॉपिंगचे सगळे सामान घेऊन ती निघून गेली. आज राधिकाचा मूड जरा वेगळाच होता. मलाही राधिकाची कंडिशन समजून घ्यावी लागली. काही दिवसानंतर राधिका प्रेग्नेंट आहे असं मला समजलं. आता मला समजत नव्हतं की काय करावं, कारण राधिकाबद्दल मी अजून घरच्यांशी बोललोही नव्हतो. पण घरातल्यांनी माझ्यासाठी स्थळं बघायला चालू केलं होतं. राधिकावर माझं जीवापाड प्रेम होतं, त्यामुळे त्या पोटातल्या बाळाला मला जराही इजा होऊ द्यायची नव्हती. लवकरात लवकर मी राधिकाबद्दल घरी बोलायचं ठरवलं होतं. पहिल्याच महिन्यात मी राधिकाला चेकअपसाठी माझ्या एका डॉक्टर मित्राकडे घेऊन गेलो. पण तिथे गेल्यावर मला राधिकाचं वेगळंच सत्य समजलं. मी पूर्णपणे तुटून गेलो होतो. माझ्या डॉक्टर मित्राने जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पुढे अजून एक सत्य राधिकाचं माझ्यासमोर आलं. आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर आल्यावर माझी गाडी खराब झाली होती, म्हणून आम्ही कॅब बुक केली. पण कॅबवाल्याने राधिकाला पटकन ओळखलं आणि तिचंही नावही घेतलं आणि तो तिला म्हणाला, राधिका, तू तर जॉबला जाणार होतीस, मग तू इकडे हॉस्पिटलमध्ये काय करतेस आणि हा तुझ्यासोबत कोण आहे? तेव्हा राधिकाने वेगळंच रिॲक्ट केलं. तेव्हा मी राधिकाला विचारलं की हा तुला कसं काय ओळखतो आणि त्याने तुझं डायरेक्ट नाव कसं काय घेतलं? तेव्हा राधिका म्हणाली, कॅब बुक केली तेव्हा त्याला समजलं असेल माझं नाव. तेव्हा तो ड्रायव्हर म्हणाला, साहेब, ही तर माझी बहीण आहे. पण राधिका म्हणाली, श्रीमंत मुलगी दिसली की बहीण आहे म्हणून सांगतोस?
मी कोणी तुझी बहीण वगैरे नाही. मग राधिका मला म्हणाली, राहुल, तू याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. हा माझं सौंदर्य बघून असं करत आहे. मला खूप तहान लागली आहे. मी राधिकाला म्हणालो, राधिका, तुलाही बरं वाटत नसेल तर मी पाणी घेऊन येतो आपल्या दोघांसाठी. मग मी बाहेर गेल्यावर त्या ड्रायव्हरला एक फोन आला आणि तिकडून एक माणूस बोलायला लागला. म्हणाला, सर, तुम्हाला पन्नास लाखांची लॉटरी लागली आहे, पण त्या लॉटरीची किंमत तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर नाही करता येणार. त्यासाठी तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमधील कोणाचा तरी बँक अकाउंट नंबर द्यावा लागेल. तेवढ्यात मी पाणी घेऊन गाडीमध्ये येऊन बसलो. तेव्हा राधिका जे काही बोलली ते ऐकून मला राधिकाचं आत्तापर्यंत न बघितलेलं रूप बघायला मिळालं. त्या ड्रायव्हरचा फोन चालूच होता. तेव्हा तो ड्रायव्हर म्हणाला, साहेब, माझे असं कोणीच नातेवाईक नाहीत. तुम्ही माझे लॉटरीचे तिकीट कॅन्सल करा. तेवढ्यात राधिकाने फोन घेतला आणि त्या साहेबांना म्हणाली, साहेब, लॉटरीचे तिकीट कॅन्सल करू नका. मी त्याची बहीण बोलते. तुम्ही माझ्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करा. मी लगेच माझ्या अकाउंट डिटेल्स पाठवते. हे सगळं माझ्या समोरच झालं. मी हैराण झालो आणि राधिकाला म्हणालो, राधिका, आता दोन मिनिटांपूर्वी तू याला भाऊ मानत नव्हतीस आणि आता लगेच हा तुझा भाऊ कसा काय झाला? तेव्हा राधिका म्हणाली, राहुल, माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नको. मला वाटलं माझा भाऊ टॅक्सी ड्रायव्हर आहे हे बघून तू मला सोडून देशील, म्हणून मी हे खोटं बोलले. तेव्हा मी राधिकाला म्हणालो, मी तर आपल्या दोघांच्या लग्नाबद्दल घरी बोलणार होतो आणि आता मला तुझी गरज नाही. तुझ्यासारखी मुलगी मला माझ्या आयुष्यात नको आहे, जी पैशासाठी प्रेमाचा खेळ मांडते. तेव्हा राधिका मला म्हणाली, राहुल, आता मलाही तुझी गरज नाही. मलाही आता पन्नास लाख मिळाले आहेत आणि हा माझाच भाऊ आहे. तेवढ्यात राधिकाच्या भावाला त्याच नंबरवरून परत फोन आला आणि तोच साहेब बोलत होता. तो म्हणाला, सर, पन्नास लाख लॉटरीचे तिकीट तुम्हाला नाही लागलं. सॉरी, मी चुकून तुमच्या नंबरवर कॉल केला होता. असं म्हटल्यावर राधिका आता खूप टेन्शनमध्ये आली होती, कारण तिने माझ्यासमोर तिचं लहानपणापासूनचं खरं रूप लपवून ठेवलं होतं. मी राधिकाला म्हणालो, राधिका, मला तुझं खरं रूप हॉस्पिटलमध्येच समजलं होतं, कारण तू माझ्यापासून प्रेग्नेंट असल्याचं नाटक करत होतीस आणि आता हे जे गाडीमध्ये झालं ते सगळं खोटं होतं. मी काही पाण्याची बॉटल वगैरे आणायला गेलो नव्हतो. मी माझ्या मित्राला फोन करून तुझ्या भावाचा नंबर दिला होता आणि त्याला लॉटरीबद्दल खोटं बोलायला सांगितलं होतं. राधिका, तू पैशांसाठी माझा आणि माझ्या प्रेमाचा खेळ मांडलास. मी तुझ्याशी मनापासून प्रेम करत होतो आणि उद्या मी आपल्या लग्नाबद्दल घरी बोलणारही होतो. पण खरंच बरं झालं, तुझा खरा चेहरा माझ्यासमोर लग्नाआधीच आला. राधिका, मी तुझ्या घरच्यांविषयी कधीच तुला विचारलं नाही, याचाच पश्चाताप आज मला होतोय. राधिका, तू माझं पहिलं प्रेम होतंस आणि राहशीलही, पण आता तुझ्याशी कोणतंच नातं ठेवायचं नाही मला. राधिकाला ड्रायव्हर म्हणाला, आजपासून मी तुझा भाऊ नाही, आणि त्याने तिला गाडीतून उतरण्यासाठी सांगितलं. राधिका आता पूर्णपणे एकटी पडली होती आणि तेही तिच्याच लालची स्वभावामुळे.